सन्माननीय वरिष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्यांनी या बिलाचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि कारण आपण सुद्धा अर्थमंत्री म्हणून काम केलं आहे, या सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला असं वाटणार नाही की राज्यामधली गुंतवणूक कमी व्हावी, रोजगार निर्मिती कमी व्हावी, असं कोणालाच वाटणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे योग्य म्हणालात की ईज ऑफ डुईंग बिझनेसचा हा एक भाग आहे आणि त्याचा दुसराही भाग आहे की नागरिकांना सुद्धा त्यांचं श नागरीकरण आणि व्यावसायिकता याची सुलभीकरण व्हावे, आणि या दोन्ही हेतूने हा सगळा विषय आणि हे बिल आपण त्या ठिकाणी प्र प्रपोज केलेला आहे. आपण या ठिकाणी म्हणालात की बाबा इन्व्हेस्टर्सची तक्रार, खरं आहे, आपण सगळेच जाणता काही ठिकाणी इन्व्हेस्टर्सच्या तक्रारी सुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या त्या पद्धतीने प्रचलित कायद्यामध्ये आपण बघतोच. पण तुम्ही मांडलेला जो मुद्दा आहे तो इन्व्हेस्टरची तक्रार म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शनसाठी आपण विचार केला पाहिजे. त्याच्या चुका असतील तर त्या नक्की त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, पण बरोबरीने इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शन हा ध्येय धोरण ठेवून त्या आधारित आपण विचार करतो आहोत. आणि म्हणून मला याच्याकडे सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये इंडिया कोड वेबसाईटप्रमाणे सहाशे चोवीस असे कायदे आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये एकशे बावन्न कायदे ज्याच्यामध्ये क्रिमिनल प्रोव्हिजन आहे. मी छोटे छोटे म्हणतो, म्हणजे I P C I P C नाही, आता भारतीय दंड संहिता ही वगैरे म्हणत नाही आहे, ज्याच्यामध्ये फाईन्स आहेत, पेनल्टी आहेत, या पद्धतीचे जे आहेत त्या कायद्यांबद्दल म्हणतो. त्यासाठी आपण विधी नावाची एक कन्सल्टन्सी जी ज्याने केंद्रातले कायदे केले त्यांची एक्सपर्टी आपण घेतली, त्यांना हे काम दिलं, विभागाने अभ्यास केला आणि त्याच्यापैकी एकतीस कायद्यांवर विचार आपण केला. विधी आणि आपल्या विभागाशी चर्चा केल्यानंतर त्यामधल्या सव्वीसवर आपण आता निर्णय करत होतो आणि त्या आधारावर आता या सात कायदे आणि पाच विभाग याचा पहिला फेस केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये इन्व्हेस्टर प्रोटेक्ट झाला पाहिजे, नागरिकांचे हक्क प्रोटेक्ट झाले पाहिजेत, कामगारांचे हक्कही प्रोटेक्ट झाले पाहिजेत आणि इन्व्हेस्टर फ्रेंडली वातावरण झालं पाहिजे, या अर्थानेच याचा विचार केला. आता उदाहरणादाखल संयुक्त समिती कामगारांनी मागितली तर मालकाने संयुक्त समिती केली नाही तर एक रुपयाचा फाईन आहे, हा एकोणीसशे सेहेचाळीसचा आहे, पर दिवसाला एक रुपया, त्याला आपण दहा हजार रुपये केले, हे कामगारांच्या हिताचं पण केलंय. But at the same time ज्याचा उल्लेख तुम्ही ऑर वगैरे केलात त्यामध्ये न्यायालयाला मुभा दिली आहे की ज्याच्यामुळे बॉडीली अरेस्ट ही जरुरी आहे त्यात तुम्ही हे वापरा, ज्यातनं केवळ रिव्हेन्यू आणि पिनलायझेशन पनिशमेंट होईल तिथे केवळ पेनाल्टी वाढवून लाख रुपये, दोन लाख रुपये पण केले ते वापरा, ही मुभा न्यायालयाला मिळाली पाहिजे म्हणून त्या पद्धतीने ऑर अदरवाईज अशा पद्धतीने त्या कायद्यातला बदल केलेला आहे. आणि म्हणून एकोणीसशे चाळीस, सेहेचाळीस, बावन्न, बहात्तर या कायद्यात शंभर, सव्वाशे, एक रुपया, पाच रुपया असे जे दिवसाचे पेनाल्टी होते त्या सगळ्याला रॅशनलाइज करून वाढवले आहेत. न्यायालयाला मुभा दिली आहे. इन्व्हेस्टर आणि इन्व्हेस्टमेंटला सोयीचं वातावरण होईल आणि कामगारांना प्रशासकीय अधिकारी स्तरावर सुद्धा काम करता येईल अशा पद्धतीने हा प्रस्ताव त्या ठिकाणी केलेला आहे. मी सदनाला विनंती करतो की याला संमती द्यावी.